नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
कोंढव्यात बसून करायचे चीनची मदत, टोळीचे चायनीज सायबर चोरट्यांशी थेट संबंध. प्रकरण काय? पुणे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या सायबर पोलिसांनी शेअर मार्केटमध्ये मोठ्या नफ्याचे आमिष दाखवून नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. या टोळीचे चायनीज सायबर गुन्हेगारांशी थेट संबंध असल्याचे उघड झाले. पोलिसांनी या प्रकरणात 6 जणांना अटक केलेली असून तब्बल 150 ते 160 नागरिकांची 20 ते 25 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आलेले आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये यश भारत पाटोळे, वय वर्ष 25, राहणार रमणमळा, कोल्हापूर; यासीर अब्दुल मजीद शेख, वय वर्ष 34, राहणार उंड्री; मोहम्मद सुलतान अहमद, वय वर्ष 30, राहणार पटना, बिहार; माज अफसर मिर्झा, वय वर्ष 24, राहणार घोरपडी पेठ; हुसेन ताहिर सोहेल शेख, वय वर्ष 23, राहणार संभाजीनगर; बाबुराव शिवकिरण मेरू, वय वर्ष 41, राहणार हडपसर यांचा समावेश आहे. एका फार्मा कंपनीतील प्रोग्रामरला फेसबुकवर शेअर मार्केटमध्ये दिवसाला 10 ते 20% नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवणारी जाहिरात दिसली. या जाहिरातीद्वारे त्यांनी कोटक QIB या बनावट ट्रेडिंग ॲपकडे मन वळवण्यात आले. प्रोग्रामरने या ॲपमध्ये 89,35,000 रुपये गुंतवले. त्याला ॲपवर तब्बल 8 कोटी 71 लाख रुपयांचा नफा दाखवण्यात आला. मात्र पैसे काढण्याच्या प्रयत्नात करताच सर्व्हिस टॅक्स भरण्याच्या नावाखाली त्याची फसवणूक झाली.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.